पुढची बातमी, दिवाळीच्या खरेदीसाठी राज्यभरातल्या बाजारपेठांमध्ये मोठी गर्दी झालेली आहे. वाशीतील एपीएमसी मार्केटमध्ये होलसेल किमतीमध्ये साहित्य खरेदीसाठी मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. आकाशकंदील, दिवे आणि लाइटिंगसह विविध सजावटीच्या साहित्याची लोक खरेदी करतायत. एपीएमसी मार्केटमधून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधीने.
दिवाळी निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये आता लोकांची खरेदी सुरू आहे आणि कंदील आणि लाइटिंगसाठी लोक आता बाहेर पडू लागलेले आहेत. तुम्ही पाहता की Navi mumbai च्या APMC मार्केटमध्ये सुद्धा आता वेगवेगळ्या आकाराचे कंदील आहेत ते आलेले आहेत. त्याच्यामध्ये प्लास्टिकचे आहेत, कपड्याचे आहेत, काही कागदाचे आहेत आणि याचा आकार सुद्धा वेगवेगळा आहे. त्यामुळे आकर्षक या ठिकाणी कंदिलांची डिझाईन आता मिळू लागलेली आहे. कंदिलांबरोबर आहे ते इथं रोषणाई सुद्धा लोकांना घेऊ लागलेले आहेत. लाइटिंग लोक घेताना दिसतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये आता रोषणाई लावण्यासाठी, लाइटिंग लावण्यासाठी लोकांकडून ही खरेदी सुरू आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी व्यापारी, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, क्या कहेंगे, किस डिजाइन के सब कंदील आ रहे हैं, लाइटिंग आ रहे हैं, लोग खरेदी कर रहे हैं?
कापडचे येते, पेपरचे येते, हे बघा कापडचे पण येते, अलग अलग व्हरायटी आहे बघा. ओमवाले भगवानच्या पण येते, ओम श्री अलग अलग आहे, प्लास्टिकच्या पण येते, जसं पाहिजे तसं भेटते, लहान मोठे मीडियम सगळे प्रकाराचे सगळे व्यवस्थित.
सर, तुम्ही खरेदी करण्यासाठी आलेला आहात, काय म्हणाल, काय विकत घ्यायला आला?
हो, खरेदी करण्यासाठी आले तोरण, पण रेट खूप भयंकर रेट आहेत, एकदम परवडायला पाहिजे लोकांना. म्हणजे जे अपेक्षित आहे त्याप्रमाणे रेट जास्त वाढलेले आहे ह्या वर्षी, माहीत नाही. भले इंडियन माल मार्केटमध्ये आलेला आहे, पण तरीसुद्धा रेट बऱ्यापैकी वाढलेले आहेत. हां,
याच्यामध्ये चायनीज लाईट आहेत, इंडिया, तुमची पसंती कशाला राहील?
आमची इंडियनलाच राहणार, साहजिकच इंडियनलाच. हां, कारण आपण खरोखर आपण चायनीज मालाचा बहिष्कार केला पाहिजे आणि आपण आपले भारतीय जे उत्पादन आहेत ते आपण पुढे आणले पाहिजे या प्रकारे.
नक्कीच आपण पाहतो की लोकांकडून स्वतः भारतीय उत्पादनाला आहे तो या ठिकाणी प्रतिसाद दिला जातोय. विनायक पटेल, ABP माझा, Navi mumbai.